नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आज तुमच्याकरिता घेऊन आली आहे इयत्ता चौथी मराठी बालभारती यातील एक नंबरची कविता धरतीची आम्ही लेकरं याचा संपूर्ण स्वाध्याय. अतिशय सोप्या पद्धतीत मांडलेला हा स्वाध्याय शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील प्रश्न एक, कवितेत कोणत्या लेकरांबद्दल बोलले आहे? उत्तर, कवितेत धरतीची लेकरं म्हणजेच शेतात काम करणाऱ्या मुलांबद्दल बोलले आहे. पुढील प्रश्न, मुले काय घेऊन शेतात जाणार आहेत? उत्तर, मुले भाकरी आणि मोती घेऊन शेतात जाणार आहेत. पुढील प्रश्न, मुले धरतीला काय म्हणतात? उत्तर, मुले धरतीला आम्ही भाग्यवान लेकरं असं म्हणतात. पुढील प्रश्न, मुलांना काय वाटते? उत्तर, मुलांना आपण धरतीची लेकरं आहोत याचा अभिमान वाटतो. पुढील प्रश्न, मुलांना काय करायला आवडते? उत्तर, मुलांना रानात, वनात, शेतात काम करायला आवडते. प्रश्न क्रमांक दोन, खालील शब्दांचे अर्थ सांगा. त्यातील धरती म्हणजे जमीन किंवा पृथ्वी. दोन, लेकरं मुले. तीन, भाग्यवान नशीबवान किंवा सुखी. चार, शिवार म्हणजे शेत आणि पाच, मोती चमकणारे लहान खडे, येथे धान्याचे कण. प्रश्न क्रमांक तीन, खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. त्यातील एक, भाग्यवान दुर्दैवी. दोन, वरस तळ. तीन, सकाळ संध्याकाळ. चार, जाऊया थांबूया. प्रश्न क्रमांक चार, खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. एक, धरती जमीन किंवा वसुंधरा. दोन, लेकरं मुले किंवा अपत्य. तीन, मोती रत्न मणी आणि चार, भात तांदूळ किंवा धान्य. प्रश्न क्रमांक पाच, धरतीची आम्ही लेकरं या कवितेच्या आधारावर खालील ओळी पूर्ण करा. वरी केली वरसभरी, आज आलं फळ टिंबटिंब त्याचं डुले शिवार. शालू जुना मोती चमचम चमकत्याती टिंबटिंब मोत्यांची सालभरी खाऊ भाकरी. धरतीची आम्ही लेकरं भाग्यवान धरतीची टिंबटिंब आम्ही लेकरं. प्रश्न क्रमांक सहा, धरतीची आम्ही लेकरं या कवितेतून तुम्हाला काय संदेश मिळतो? उत्तर, या कवितेतून आपल्याला शेती आणि शेतकऱ्यांचे महत्त्व समजते. तसेच कष्ट करण्याची वृत्ती आणि धरतीबद्दल आदरभाव ठेवण्याची शिकवण मिळते. आपणही धरतीची लेकरं आहोत आणि तिची काळजी घेणे आपले कर्तव्य आहे हे या कवितेतून शिकायला मिळते.